श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रशांत बुरकुल आणि रुपाली रेसिपी. तर आज संध्याकाळचं थोडंसं रुटीन आहे स्वयंपाकाचं. संध्याकाळी बरं पडतं, मुलं थोडीशी क्लासला जातात, शांत वातावरण असतं. त्यामुळे आता बनवणार आहे मी इथं ठेचा. तर बघा मी कसं बनवते. मिरच्या अशा तोडून घ्यायच्या या, एव एवढे शेंगदाणे घेतले. इथे घ्यायचा भरपूर असा लसूण. तर तवा गरम होतो आहे, त्याच्यात टाकायचं. चला तर मिरच्या भाजल्या दाखव. ते बघा मिरच्या आता भाजायला लागली थोडीशी. त्यामध्ये टाकायचं आहे तेल. तेलामुळं मिरचीचा तिखटपणा मरतो, म्हणजे जातो थोडासा. आमच्या इकडं मरतो म्हणतात, तिखटपणा कमी होतो त्याचा आणि भाजते पण लवकर. ही थोडीशी व्यवस्थित भाजू द्यायची पहिले, मग त्यामध्ये टाकायची शेंगदाणे. आणि आज आम्ही बनवणारे वरणची फुलं, आमच्या इकडे वरणची फुलं म्हणतात, काही ठिकाणी त्याला वरणफळ म्हणतात. तर ते बनवणार आहे मी आज. तिकडे डाळ डाळ झालेली आहे माझी, पीठ मळून ठेवलेलं आहे, ते पण दाखवणार आहे तुम्हाला. हे दोन्ही कॉम्बिनेशन खूप छान लागतं, खाऊन बघा. मिरची भाजली जशी आपण टाकूया शेंगदाणे, त्यामध्ये टाकू लसूण. व्यवस्थित झालं, गॅस बंद करायचा आणि मीठ टाकून ठेवायचं मिरचीवर, म्हणजे मिरची मऊ पडते. आपलं जेवढा ठेचा आहे तेवढं टाकायचं, जास्त नाही. आणि हे असं झाकून ठेवायचं. तर आपण आता पुढचं दाखवते तुम्हाला कसं बनवते. चला चला त्यासाठी मी डाळ शिजवून घेतली. आपली तुरीची डाळ आहे, कुणाला मुगाची टाकायची असेल तर ती पण टाकू शकता, पण मी नुसती तुरीची, फक्त तुरीची वापरते, कारण मला आमच्या घरात तुरीची आवडते. तर मी ही तुरीची डाळ शिजवून घेतली. आता चालू करूया गॅस. त्यावर ठेवते मी डाळ इकडे काढून घेतली आणि तेच कुकर वापरायचं, कारण आवरायचं आपल्या बाई माणसालाच असते, त्याच्यामुळे मॅनेज करणं आपल्याला येतंच, ते तर विषयच नाही काही. आणि इथे घेतलेला आहे मी कढीपत्ता, लसूण आणि हिरवी मिरची. माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, संपली आज, उद्या आहे आमचा बाजार, तर कोथिंबीर नाही आहे. या तीनच वस्तू टाकणार आहे. आणि नाईट असल्यामुळे मिरची कमीच वापरते मी. ज्याला ठेचा लागतो मग ते ठेचा घेतात. नाईटला त्रास होतो मिरचीचा खूप. तर चला, आपलं क कुकर तापलेलं आहे, त्याच्यात टाकूया तेल. तेल छान व्यवस्थित टाकायचं, मस्त मस्त येते मग खायला पण चांगली लागते डाळ त्याच्यात व्यवस्थित झाली की. बघा, अशी पूर्ण डाळ शिजवून घ्यायची बा, असे त्याच्यात डाळ डाळ दिसली नाही पाहिजे, इतकी छान शिजवून घ्यायची. त्यामध्ये टाकायचं जिरं. आपलं जिरं चांगलं तडतड आहे, त्याच्यात टाकायचं लसूण. ते व्यवस्थित होऊ द्यायचं लसूण आणि जिरं. आणि आपल्याला लागणारे हळद, त्यासाठी मी आधीच घेऊन ठेवली, ध्यानात राहत नाही. त्यात टाकूया हिरवी मिरची आणि कढीपत्ता. तो व्यवस्थित तडतडू द्यायचा. हे बघा, त्याच्यात टाकूया हळद. आता टाकायची शिजलेली डाळ. आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकायचं त्याच्यात. तर ज्याच्यात आपण जे बनवून टाकणार आहे त्याला पण बा शिजायला पाणी लागतं ना, त्यामुळे जास्त टाकायचं. हे बघा, मी एवढा कुकर टाकलेला आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. त्याच्यात टाकूया मीठ. हे बघा, मीठ पण टाकलेलं आहे आणि एवढं पातळ केलेलं आहे. थोडं टाकते अजून पाणी, कारण मुलांना डाळ प्यायला आवडते त्याच्यातली. जास्त घट्ट झालं की मग ते खायला पण चांगलं नाही लागत. तर एवढं पाणी मी टाकलेलं आहे. तर बघा, तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही टाका.
चला पुढची तयारी करूया. पुढे काय कसं बनवायचं ते बघा. तर इथं घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ मळून. तर हे बघा, चपातीचं पीठ मळतो तसंच मळायचं, तेल लावून पीठ मळायचं व्यवस्थित. ते असं मळून घ्यायचं. त्यानंतर इथं ठेवून द्यायचं आणि आपल्या चपातीला पाहिजे तेवढंच घ्यायचं. म्हणजे आपली पोळपाटाची साईज आहे ना तेवढीच चपाती आली पाहिजे, एवढं घ्यायचं. लई जाड नाही बनवायची चपाती, पातळ लागते याला. चपाती लाटून घ्यायची अशी. चला लाटल्यानंतर दाखवते. तर हे माझ्याकडे पितळाचं आहे, आपण याची फिरकी म्हणतात आमच्या इकडे. तर व्यवस्थित असं करून घ्यायचं, असं व्यवस्थित कापायचं हे असं. मी पहिले मधून कापते. मग हे बघा, यात आपण एक एक परातीत काढून घेऊया. तिकडे उकळी व्यवस्थित हे असं करून घ्यायचं सगळं. तर हे बघा असं बनवून घ्यायचं. चला सगळे बनवल्यानंतर दाखवते. तर हे बघा सगळे आपण असे बनवून घेतले. आता हे एक एक याच्यात सोडूया. गॅस कमी करायचा आणि एक एक सोडायचे. एक एकच टाकायचे, कारण ते चिटकले ना तर मग पिठं पिठं लागतात, त्यासाठी एक एकच टाकायचं. असं असं घ्यायचं दोन, एक असं एक एक करायचं टाकायचं. बघा सगळे टाकल्यानंतर बघा, तर हे बघा सगळे टाकून घेतलेलं आहे मी व्यवस्थित. आता हे व्यवस्थित डाळीमध्ये शिजू द्यायचं, खूप छान लागतं खायला ठेचा बरोबर. हे बघा चला ते हे बघा, ठेचा झालेला आहे आपला. आणि नक्की करून बघा कसं वाटतंय काय.
मॅडम, मी काय
शिजल्यानंतर आता टाईम नाही तेवढा, व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळे बंद करणार आहे मी. चला बाय करा.
बाय.
हर्ष बाय कर, बाय कर प्रिया, Bye bye.
बाय. बाय.
हा हा ये हर्ष बाय कर बाय.
बाय.